नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर थंबनेलला पाहिलेच असेल, तर ही तीन बँक खाते 1 जानेवारीपासून बंद होणार आहेत. तरी कोणकोणते खाते बंद होणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटत राहणार आहेत. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, भारतीय रिझर्व्ह बँकेची आजपासून ही बँक खाते बंद होणार आहेत. RBIने तीन प्रकारचे बँक खाते बंद करण्याचे निर्देश दिले आहेत. एक म्हणजे 12 महिन्यापासून जी खाती बंद आहेत ती बँक खाती कायमची बंद करण्यात येणार आहेत. तसेच दुसरं म्हणजे 12 महिन्यापासून ज्या बँक खात्यात ट्रान्झॅक्शन झालेले नाही अशी खाती इनॅक्टिव्ह केली जाणार आहेत. तर वर्षभरात एकही ट्रान्झॅक्शन केलेलं नाही अशी खाती पण RBI बंद करणार आहे. आणि तिसरं म्हणजे या व्यतिरिक्त अनेक दिवसापासून ज्या बँक खात्यात झिरो बॅलन्स आहे ती खाती बंद करण्यात येतील. ज्या बँक खात्यामध्ये एका वर्षाच्या वर झिरो बॅलन्स आहे अशी बँक खाती 1 जानेवारीपासून ही खाती बंद होतील असे RBIनं सांगितलेले आहे. तर मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये जर बॅलन्स नसेल तर लवकरात लवकर बॅलन्स टाकून घ्या. खाते बंद असेल तर KYC करून चालू करून घ्या. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.